हे काय आहे बाबा? तुमच्या सुनेच्या उपचारासाठी तुम्ही जमीन विकत आहात? त्या जमिनीवर आमचाही हक्क आहे. चार पाच वर्षात त्या जमिनीची किंमत लक्षणीय वाढेल. वहिनीला तिच्या आईवडिलांची मदत मागायला सांगा ना. दिलीपने वडील केदारनाथजींना सांगितले. बाबा, आज तुम्ही वहिनीच्या उपचारासाठी जमीन विकत आहात. उद्या दुसरी अडचण आली तर घरही विकणार का? दिलीप यांच्या पत्नी रेखा बोलली. मुलगी मिनूही तेच बोलली. बाबा, भाऊ आणि वहिनी बरोबर आहेत. वहिनीच्या आईवडिलांकडून त्यांना उपचारासाठी पैसे घ्यायला सांगा ना. जर जमीन विकणे इतके महत्त्वाचे असेल तर जमीन विकून तिचे तीन भाग करू. एक भाग लहान भावासाठी, एक भाग माझ्यासाठी आणि एक भाग वहिनीच्या उपचारासाठी खर्च करू. गरज भासल्यास त्यांच्या उपचाराचे उर्वरित पैसे त्यांच्या माहेरी मागून घेऊ. गप्प बसा तुम्ही लोक, गप्प बसा. अगं, तुम्हाला तुमच्या वहिनीची काळजी वाटत नाही का? उलट जमीन हिसकावून घेतली जाण्याची चिंता आहे. मी वारंवार फोन करूनही तुम्ही लोक आले नाहीत, पण जमीन विकण्याची बातमी कळताच तुम्ही सगळे धावून आले. केदारनाथजी आपल्या मुलामुलींना डोळ्यांनी खाऊ की गिळू अशा पद्धतीने रागाने पाहत होते. केदारनाथजींना दोन मुले आणि एक मुलगी होती. केदारनाथजी गावातील जमीनदाराकडे हिशोब पाहण्याचे काम करत होते. या मिळकतीतूनच त्यांनी दोन खोल्यांचे छोटेसे घर बांधले होते आणि मोठा मुलगा राकेश हा शाळेत शिक्षक होता. त्यांची पत्नी प्रतीक्षा गृहिणी होती. त्यांना सुहानी नावाची सत चौदा वर्षाची मुलगी होती. लहान मुलगा दिलीप हा शहरात कामाला होता. केदारनाथजी त्यांच्या पत्नीचे दोन वर्षापूर्वी कर्करोगाने निधन झाले होते. मोठी सून प्रतीक्षा हिला यकृताचा त्रास होता. तिच्या उपचारावर बराच पैसा खर्च होण्याची शक्यता होती. त्यामुळे आपल्या सुनेच्या उपचारासाठी केदारनाथजींनी आपली जमीन विकण्याचा निर्णय घेतला होता. तुम्हा लोकांना तुमचे हक्क माहीत आहेत, पण कर्तव्य कसे पार पाडायचे हे नाही माहिती किंवा जाणूनही घ्यायचे नाही. मोठी सून आणि मुलगा गेल्या सतरा वर्षापासून हे घर सांभाळत आहेत. या घरातील मोठ्या सुनेने आपले दागिने मुलीच्या लग्नात विकले, जेणेकरून घरातील मुलीला नवीन दागिने देऊन निरोप देता येईल. तुझ्या आईच्या आजारपणातही तुझ्या मोठ्या भावाने आपली सगळी बचत माझ्या हातात दिली. तुझ्या आईच्या केमोथेरपीचा आणि महागड्या औषधांचा सगळा खर्च राकेशने उचलला. राकेशच्या पगारातून सर्व व्यवस्था करणे अवघड होते. खर्च भागवण्यासाठी मोठ्या सुनेने लहान मुलांना घरीच शिकवायला सुरुवात केली. ती तिच्या स्कूटरवरून घर ते दवाखाना, दवाखाना ते घरापर्यंत सतत धावत असायची. तिने घाईघाईत काही क्षणांची विश्रांतीही घेण्याचा विचार केला नाही. आणि तुम्ही दोघा भावा बहिणींनी काही ना काही कारण सांगून मदत करण्याचे नाकारले. आजारी आईला उपचारासाठी ना दवाखान्यात घेऊन गेले ना तिला भेटायला आले. समाजाला दाखवण्यासाठी मात्र औपचारिकता पूर्ण करण्यासाठी मरणोत्तर पोहोचले बरोबर. तुम्ही तुमच्या मोठ्या भावाला आणि वहिनीला कधी विचारले आहे का की या सगळ्यावर किती खर्च झाला?
मोठ्या सुनेने नेहमी निस्वार्थपणे आमची सेवा केली. म्हातारपणाची काठी म्हणजे सून असते हे बरोबरच आहे. माझ्या सुनेचा त्याग आणि समर्पण मला दिसत आहे. माझ्या मुलाला आणि सुनेला माझी गरज असताना मी माझ्या कर्तव्यापासून मागे हटणार नाही. मी जमीन विकून माझ्या सुनेवर उपचार करून घेईल. जे वाईट काळात उपयोगी पडू शकत नाही त्यांना स्वतःचे म्हणवण्याचा अधिकार नाही, असे केदारनाथजी रागाने म्हणाले. कटू गोष्ट होती पण ती खरी होती. मुलाला आणि मुलीला आपल्या कृत्याची लाज वाटली. केदारनाथजींनी जमीन विकली आणि आपल्या सुनेवर उपचार केले. सून निरोगी घरी आली आणि केदारनाथजी तिच्या पायाचा ठसा घेऊन तिला घरात आणले. मित्रांनो, कुटुंब केवळ परस्परांच्या पाठिंब्यावरच टिकून राहते. स्वतःच्या हक्कासोबत कर्तव्याचेही भान ठेवणे गरजेचे असते. तर ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि अशाच मोटिवेशनल व्हिडिओसाठी आमच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.